आणि माझी जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत आपले देवरामजी पुण्यावरून आलेले आहे आपल्या याच्यासाठी मोर्चा साठी ज्या लक्की लक्कीभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती ठिकाणी हा आपला आदिवासी बचाव मोर्चा आहे मित्रांनो बरेचसे ऐकली మహిళ బమాణా ఉపస్థితి మాజ నారాఖారాడే జిల్లా ముఖ్యమంత్రి ఆదా గాడీ ఆదా జున్నంబే మావో చీ తాల సర్వ కార్యకర్త బరచా లోక అరే ధనగ సమాజమంతమరక్షణ या ठिकाणी वंदारे म्हणतात आम्हाला आरक्षण द्या तुम्हाला खेचड गिरावता येईल का तुम्हाला भात मारता येतील का तर दिवसी। तुम्ही आदिवासी तुम्ही कुठले रे आदिवासी अरे तो कोण गोपीनाथ पडेल का आणि तुम्हाला भोसडीच्या सुकाळ मारवणीच्या अशा स्वा देता येतील का रे भोसडीच्या आदिवासी दरोघरात एक मोठा होला मोठ त्या पडका मोठा हव्या पुरुष म्हणजे हव त्या परा मोठ आदिवासी एक तुझ्या बरगड्या तोडू आम्हाला बांधव किती गरज नाही या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव एक तर माझा आदिवासी पेटत नाही अरे आदिवासी पेटला तर तो, तो विझत नाही अरे माझ्या ठिकाणी आदिवासी वाद्या कधी येतो वाद कधी येत कमी दाबाचा पत्ता निर्माण झाला वादळ आला अरे आदिवासी समाजाचा वादळ महाराष्ट्र पेटलं आमदार आहेत अनेक मंत्री आहेत मी त्यांची नावा घेत नाही पण ते आमदार मंत्री आदिवासी बांधव उन्हा मोर्चा पंचवीचे आमदार सरकार मधून बाहेर पडले ना उद्या सरकार पडाल त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट आहे पोलीस मी सांगू इच्छितो का आमचा शांततेत मोर्चा आहे आम्ही एकतर शांत आम्ही जवळ शांत शांत आमचा जर का तुम्ही दगड्या डाव पाहिला डाव नेम धरून आम्ही दगड आणतो नेम धरून गिलोरी मारतो माझ्या पारधी समाजाच्या भगिनी या ठिकाणी अत्यंत चांगलं सांगितलं आपल्याला गिलोरी लागायची गोळ्या लागत नाही बोरीच्या खडे घ्यायचे आणि मग गिलोरी मारायच्या येणार येणार अशा पार्टी आम्ही या ठिकाणी सांगतो आणि म्हणून मी या ठिकाणी लक्की भाऊ तुम्हाला सलाम आहे लखी भाऊ सारखं तरुण नेतृत्व आपल्या माया त्याला लाभलेला आहे आणि ते तर या ठिकाणी एवढी मानतो जमावलं मी सर्वांना विनंती करतो पुणे जिल्ह्याचा नेतृत्व मी करणार आहे त्या ठिकाणी सुद्धत सर्वांनी कधी काय काय करायचे आपण मोठ्या प्रमाणामध्ये आला आम्ही चुन्नाचे मी कुठे राहतो शिवनेरीच्या पायथ्याची जिथं शिवाजी महाराजांचा जन्म झाला ना तिथं हे वादळ राहत आहे तिथे वादळ राहत आहे माझ्या गाडीमध्ये आता काही तो दांड काही दांड काय अरे अरे बंदूक नको काहीच नको पिस्तूल नको दानका जर एकदा टोल्या टाकला त्याला उभडा पाडायचा आणि महिला न त्या पडाळकरला आपल्याला गाठायचं त्याला माझा निरोप जाईल मीडियाच्या मागतून अरे गोपीनाथ पडळकर भोसडी तू आमच्या जातीमध्ये दुसरी माणसं घालशील दानगाच आमचा काही समान नाही आणि या ठिकाणी वंदराचा आमचा समान नाही कुठलं म्हटलं काय कसले आरक्षण काय आपल्या त्यांला घास ही खायला लागली त्यांच्या आवाहन करतो निश्चितपणे आपण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहोत पण मी एवढा देवराम लांडे गरम नरेद नाही करायचा नाद नाही करायच नाद करा पण आमचा कुठ अरे तुम्ही आमचा नाद करू नका रे बाबांनो सरकारला काय आरक्षण ना ते भांडो सरकार द्या आमच्या मध्ये जर कोणाला आरक्षण दिलं तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकाही पक्षाची गाडी फिरू देणार नाही यांना धरपकड मोर्चा करायचा आता हा मोर्चा मोर्चा कसं धरपकड धरपकड म्हणजे काय खाली मोर्चा आपण मोर्चा नाशिककर मंडळी या ठिकाणी आले तुम्ही खूप चांगलं नियोजन केलं मला या ठिकाणी आज कसं वाटते खुशी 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 एकदा जोरदार खुशी खुशी शेको अकरा अरे बाई आपली होणार आहे आरक्षण तुम्ही समोर बसले सगळे नेते म्हणायचे मला नाव माहित ना पण तुम्ही निवेदन अगदी चांगलं केलं अरे आपण कमी आहे आपल्या आरक्षणा हक्काच नाही कुणाच्या बापाचा मित्र आपल्या गळामध्ये फडकी आहे ती फडकी आहे ना त्या फडकीमध्ये आपला जन्म झालाय आपल्या बाळा तर गेला फडकीचा आपल्या आयना आपल्याला फडकीमध्ये घेतलं आणि म्हणून फोन चालू आलो आणि म्हणून आपल्याला आप फडकी घ्यायची काय लाज वाटायची कारण नाही माझ्या भगिनी ना घाबरायचं नाही हातामध्ये दांडका घ्यायची करबाच्या काट्या घ्यायच्या करबाच्या काट्या घेऊन यांना झोडून काढायचं झोडून करायचं का अशा मार्गाचा असतो तर मी जुन्नर तालुक्याच्या उद्या असो